पांढरपेशाच्या बुरख्याआडचं दहशतवादाचं हे रूप भयानक आहे. जीव वाचवणारे डॉक्टरच धर्मांधतेपायी निष्पाप नागरिकांच्या जीवावर उठू शकतात हे वास्तव भयकारी आहे. कोण आहे ही डॉक्टर शाहीन सईद? दहशतवादी कारवायांमध्ये ती कशी सामील झाली? हा व्हाईट कॉलर दहशतवाद भारतात पसरू लागल्याचा इशारा या घटनांनी दिलाय. उच्च शिक्षणाने कट्टरता कमी होते या विचार प्रवाहाला छेद देणाऱ्या या सगळ्या घटना आहेत. आता असं कोणतं कौटुंबिक कारण होतं की गेल्या 3-4 वर्षांपासून यांचं कुटुंब यांच्याशी बोलत नव्हतं? हा सुद्धा शोध घेण्यासारखाच विषय आहे. राजधानी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटाने संपूर्ण देश हादरला. गृह मंत्रालयाने NIA कडे तपास सोपवल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. अद्याप कोणत्याही दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नसली तरी डॉक्टरांच्या एका मॉड्यूलने यापेक्षा मोठा कट रचल्याचं समोर आलं. पांढरपेशाच्या बुरख्याआडचं दहशतवादाचं हे रूप भयानक आहे. जीव वाचवणारे डॉक्टरच धर्मांधतेपायी निष्पाप नागरिकांच्या जीवावर उठू शकतात हे वास्तव भयकारी आहे. तपास यंत्रणांच्या दक्षतेमुळे मोठा कट उधळला गेला असला तरी या दुर्घटनेत निष्पाप जीवाला मुकलेत. त्यातही आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे ज्या दहशतवादी डॉक्टरांना अटक केली आहे त्यामध्ये एका डॉक्टर महिलेचा सुद्धा समावेश आहे. डॉक्टर शाहीन सईद असं या महिला डॉक्टरचं नाव आहे आणि तिचं महाराष्ट्र कनेक्शन सुद्धा समोर आलंय. पोलिसांनी ज्यावेळी तिला अटक केली तेव्हा तिच्या कारमध्ये AK-47 सुद्धा सापडल्या. आता तिचं महाराष्ट्र कनेक्शन समोर आल्यामुळे महाराष्ट्रातल्या यंत्रणा सुद्धा अलर्ट झाल्या आहेत. कोण आहे ही डॉक्टर शाहीन सईद? दहशतवादी कारवायांमध्ये ती कशी सामील झाली हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. डॉक्टर शाहीन सईद ही सामान्य डॉक्टर नसून कानपूरमधल्या गणेश शंकर विद्यार्थी वैद्यकीय महाविद्यालयात माजी प्रोफेसर म्हणून काम करत होती. GSVM medical कॉलेजने दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर शाहीनने प्रयागराजमधल्या मेडिकल कॉलेजमधून 2003 मध्ये MBBS तर 2005 मध्ये MD ही पदवी प्राप्त केली. त्यानंतर लोकसेवा आयोगामार्फत 2006 मध्ये ती GSVM महाविद्यालयामध्ये फार्माकोलॉजी विभागात असिस्टंट प्रोफेसर म्हणून रुजू झाली. त्यानंतर 2009-10 मध्ये कन्नौज इथल्या मेडिकल कॉलेजमध्ये तिची बदली झाली, पण 6 महिन्यानंतरच ती पुन्हा एकदा GSVM मध्ये परत आली. 2013 पर्यंत ती इथे काम करत होती, पण या काळामध्ये ती वारंवार गायब व्हायची. म्हणजे तिला कितीही नोटिसा दिल्या तरी त्याला उत्तर द्यायची नाही आणि महिनोन महिने ती गायब असायची. तिच्या अशा वागण्यामुळे 2021 मध्ये तिला सेवेतून काढून टाकण्यात आलं.
डॉक्टर शाहीनचा लखनौशी खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे तिचे आजी आजोबा लखनौमधल्या लालबाग या परिसरात राहतात. तिचा विवाह हा महाराष्ट्रातल्या डॉक्टर जफर सईद या व्यक्तीशी झाला होता. डॉक्टर जफर सईद हे नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. 2015 मध्ये डॉक्टर शाहीनचा घटस्फोट झाला. आता तपास यंत्रणांनी डॉक्टर जफर सईद यांच्याशी सुद्धा संपर्क साधला, तेव्हा तपासातून असं समोर आलंय की डॉक्टर शाहीनला ऑस्ट्रेलिया किंवा युरोपात स्थायिक व्हायचं होतं, तसा तिचा आग्रह होता आणि याच कारणामुळे त्यांचा घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर मी तिच्याशी कोणत्याही पद्धतीने संपर्कात नव्हतो, ती कुठे आहे हे सुद्धा मला माहित नव्हतं. आम्हाला 2 मुलं आहेत आणि ती माझ्यासोबत राहतात असं डॉक्टर जफर यांनी सांगितलंय. घटस्फोटानंतर डॉक्टर शाहीन ही लखनौमध्ये राहू लागली आणि त्यानंतर आता अटक झालेला डॉक्टर मुजाम्मिल याच्याशी तिची ओळख झाली आणि त्याची गर्लफ्रेंड म्हणून ती राहू लागली आणि मग या सगळ्या दहशतवादी कारवायांमध्ये ती सामील झाली. स्थानिक लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की लहानपणी डॉक्टर शाहीन ही खूप हुशार होती, तिला डॉक्टर व्हायचं होतं, तिला लोकांची सेवा करायची होती आणि कोणत्याही प्रकारे कुठल्याही गुन्ह्यात किंवा कटात ती सहभागी नव्हती. पण कालांतराने तिचं ब्रेनवॉश झालं आणि त्यानंतर ती या दहशतवादी कारवायांमध्ये सामील झाली. वास्तविक पाहता डॉक्टर शाहीन ही उच्च विद्या विभूषित होती, डॉक्टर होती. तिच्या हुशारीमुळे तिला सरकारी नोकरी मिळाली होती. आर्थिकदृष्ट्या सुद्धा ती स्थिर स्थावर होती. लग्न झालं होतं, नवरा सुद्धा चांगलं कमवत होता, 2 मुलं होती. तिने ठरवलं असतं तर चार चौघांसारखं ती सुखी समृद्ध आयुष्य जगू शकली असती. पण संपूर्ण जग इस्लाममय करायचं या विचारधारेने तिच्या मनावर, बुद्धीवर आणि भावनांवर ताबा मिळवला. येणाऱ्या काळात डॉक्टर शाहीन सारखे जिहादी मनोवृत्तीचे पदाधिकारी जर प्रवेश करू लागले तर भविष्यात त्याचे गंभीर आणि भयानक परिणाम आपल्या सगळ्यांनाच भोगावे लागतील. डॉक्टर शाहीनचं नाव समोर आल्यानंतर तिचा भाऊ डॉक्टर परवेज हा सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात अडकला. त्याने तिच्या नावावर सहानपूरमध्ये एक कार खरेदी केली होती आणि त्या कारचा वापर स्फोटकं नेण्यासाठी करण्यात आल्याचा संशय आहे. डॉक्टर शाहीन आणि तिचा भाऊ यांना दहशतवादी कृत्यात सहभागी असल्याच्या आरोपाखाली अटक केल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला धक्का बसलाय. त्यांचा यावर विश्वासच बसत नाहीये. डॉक्टर शाहीनचा मोठा भाऊ डॉक्टर शोएब याने सांगितलं की मी ट्युशन घेतो आणि हे दोघं असं काही करतील याच्यावर आमचा विश्वासच बसत नाहीये, कारण डॉक्टर शाहीन ही अभ्यासात खूप हुशार होती, तिला खूप काही करायचं होतं. पण गेल्या 4 वर्षांपासून कौटुंबिक कारणांमुळे आम्ही बोलत नव्हतो आणि गेल्या 3 वर्षांपासून डॉक्टर परवेज याच्याशी सुद्धा आमचे काही संबंध नव्हते. आता असं कोणतं कौटुंबिक कारण होतं की गेल्या 3-4 वर्षांपासून यांचं कुटुंब यांच्याशी बोलत नव्हतं, हा सुद्धा शोध घेण्यासारखाच विषय आहे.
याशिवाय ती फक्त याच कटात सहभागी होती असं नाही, तर भारतात महिला दहशतवादी ब्रिगेड तयार करण्याची तिची योजना असल्याचं सुद्धा तपासात समोर आलंय. डॉक्टर शाहीनला जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेची भारतातील महिला विंग तयार करण्याची आणि त्यासाठी महिलांना भरती करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. याचा अर्थ सरळ आहे की जैश ए मोहम्मद या संघटनेशी ती संबंधित होती आणि या महिला संघटनेचं नाव आहे जमात उल मोमिनत. आणि याविषयीचा एक सविस्तर व्हिडिओ विवेकने या आधीच केलाय, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. त्याची व्हिडिओ लिंक मी कमेंटमध्ये देतेय. यावरून आणखी एक गोष्ट स्पष्ट होते की अनेक उच्च शिक्षित मुस्लिम युवक युवती हे दहशतवादाच्या प्रभावाखाली आहेत आणि त्यासाठी ते स्वतःचा जीव द्यायला सुद्धा तयार आहेत. हा व्हाईट कॉलर दहशतवाद भारतात पसरू लागल्याचा इशारा या घटनांनी दिलाय. उच्च शिक्षणाने कट्टरता कमी होते या विचार प्रवाहाला छेद देणाऱ्या या सगळ्या घटना आहेत. मुस्लिमांमधली वाढती धर्मांधता आणि त्यातून जगाला वेढून राहिलेला दहशतवाद ऑक्टोपस सारखा पसरायला लागलाय. रात्रच नाही तर दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. आजच्या काळात समर्थ रामदासांनी सांगितल्याप्रमाणे अखंड सावधान राहण्याची गरज आहे, शासन प्रशासनाने आणि सर्वसामान्यांनी सुद्धा. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या घटनांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.